सह्याद्री न्यूज सत्याची बाजू मांडणारे हक्काच न्यूज चॅनल ब्राह्मण शौके चाळीसगाव येथील निसर्ग टेकडी प्रकल्पास केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाचे भूजल वैज्ञानिक उपेंद्र धोंडे यांची सदिच्छा भेट चाळीसगाव तालुक्यातील ब्राह्मण शेवगे येथील हरित प्रकल्प निसर्ग टेकडी या ठिकाणी सहा जलबोधकार म्हणून सुपरिचित असलेले केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाचे भूजल वैज्ञानिक उपेंद्र दादा धोंडे पुणे यांनी आज भेट दिली गावच्या वतीनं काटेसावर झाडाचं रोप देऊन भेट स्वागत करण्यात आले तसेच निसर्ग टेकडीवर त्यांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले निसर्ग टेकडी हा हरित प्रकल्प साकारण्यासाठी सन दोन हजार एकवीस पासून प्रयत्न सुरू आहेत यामध्ये त्रिस्तरीय पुनर्भरण व पंच वनीकरण या आदर्श सूत्रातून हा प्रकल्प साकारला उपेंद्रदा धोंडे यांनी या प्रकल्पाला वेळोवेळी जलसंधारण उपचारासाठी मार्गदर्शन केले असून या मार्गदर्शनाची तांत्रिक अंमलबजावणी सेवा सहयोग सामाजिक संस्था आणि गुणवंतजी सोनवणे यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे एक गाव एक तलाव पाणलोट उपचार रिचार्ज शाप्त असे अनेक प्रयोग या ठिकाणी यशस्वी पद्धतीनं केले गेले तसेच भूजल अभियान अंतर्गत ब्राह्मण शौगे शिवाऱ्याचा आदर्श भूजल आराखडा तयार करण्यासाठी उपेंद्रदादा धोंडे यांचं मार्गदर्शन लाभलंय गेल्या चार वर्षापासून सातत्यानं जलसंधारण व वृक्ष संवर्धन केल्यामुळे या परिसरात गवत काटेरी झाडेझुडपे वाढत असल्यामुळे जैव हा परिसर नटलाय याप्रसंगी मिशन पाचशे कोटी लिटर जलसाठा अभियान चाळीसगावचे प्राध्यापक आर्यम पाटील जलमित्र परिवार चाळीसगावचे शशांक भाऊ अहिरे ब्राह्मण शौगे येथील भूजल अभियानाचे सरपंच ज्ञानेश्वर राठोड प्रवीण देसले रवींद्र देसले संजय बाविस्कर प्रदीप देसले जल व पर्यावरणप्रेमी सोमनाथ माळी उपस्थित होते निसर्ग टेकडी प्रकल्प यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेणाऱ्या सर्वांचं उपेंद्रदादांनी अभिनंदन केले आणि तांत्रिक खबरदारी घेऊन उपाययोजना केल्यामुळं समाधान व्यक्त केले दोन हजार एकवीसमध्ये निसर्गभेट नावाची एक संकल्पना आम्ही त्याचा प्रचार प्रसार करत असताना इथं स्थानिक सोमनाथ भाऊ शशांक हिरे आणि अन्य सहयोगी मंडळी यांच्या विचारातून हा निसर्ग टेकडी जो परिसर आहे हा आकारास आलेला आहे साधारणतः चार वर्षाच्या सा मेहनतीनंतरचं हे आजचं चित्र आहे आणि आमची जी भावना होती की कोणत्याही प्रकारचं वनीकरण जर यशस्वी व्हायचं असेल तर त्यासाठी जलसंधारण आणि वनीकरण याची आदर्श जोड असली पाहिजे या ठिकाणी जी जलसंधारणाची कामं झाली त्यामुळे आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे आज या ठिकाणी एक जंगल अस्तित्वात आलं आहे त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन मी उपेंद्र दोंडे भूजल वैज्ञानिक पुणे मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती धन्यवाद अशाच ताजा बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद